नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे ठमीची पाककला आणि कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. मागच्या प्रकरणात आपण बघितलंच आहे की कॅमेरा घेऊन ठमीने खूप करामती केल्या, त्यामुळे आत्याने तिच्या हातातून कायमचा तो काढून घेतला. पण शांत बसेल ती ठमी कुठली? तिला अचानक पाककलेत रुची निर्माण झाली. रोज ती दुपारी एक दीड वाजता आवर्जून टीव्हीवर पाककलेचे कार्यक्रम बघू लागली. हातात वही पेन घेऊन त्यातील साहित्यकृती लिहून घेऊ लागली. आई, मी रोज बघते तू खूप काम करते, घरासाठी खूप राबते. आत्याला कळेच ना की ठमी एवढी कशी काय शहाणी झाली. त्यामुळे तिने पुढे म्हटलं, त्यामुळे मी ठरवलंय की एक आठवडाभर तुला कुकिंगपासून सुट्टी द्यायची. आणि मग कोण स्वयंपाक करणार आठवडाभर? आत्याने विचारलं. कोण करणार काय, ऑफकोर्स मी करणार मॉम. हे ठमीचं वाक्य आतल्या खोलीतून तिच्या आजीने ऐकलं आणि लगेच त्यांच्या छातीत धस्स झालं. आजीने लगेच जवळच्या कपाटातून चूर्णाची बाटली जवळ काढून ठेवली आणि जवळच टेबलवर ठेवलेल्या कवळीकडे बघून आजीने हात जोडत म्हटलं, लाज राखशील गं बाई, काय पुढ्यात येणार आहे कोणास ठाऊक. तू करणार ठमे? स्वयंपाकातलं तुला ओ की ठो येत नाही आणि म्हणे ऑफकोर्स मी करणार म्हणून. Mom, please don't underestimate your daughter. देवाच्या कृपेने तुला काय बहुगुणी मुलगी मिळाली याची तुला कल्पना येत नाही आहे. रोज पाककलेचे प्रोग्राम्स बघून बघून मी बरेच पदार्थ बनवायला शिकली आहे. आहेस कुठे तू? मी इथेच आहे, आत्या इकडे तिकडे बघत म्हणाली. आज रात्रीचा स्वयंपाक मीच करणार बघ. वाटल्यास कोणाला मेजवानीला बोलवायचं असेल तर बोलवून घे, ठमी नाक उडवत म्हणाली. आत्या तिच्याकडे अवाक होऊन बघतच राहिली. खेळण्यासाठी आम्ही मैत्रिणी जमलो तेव्हा तिने एक स्टूल आणला आणि त्यावर काही बाऊलमध्ये तिने घरून काहीबाही साहित्य आणलं होतं. आम्हाला सगळ्यांना तिच्या पुढ्यात बसायला लावून ती शेफसारखी उभी राहिली आणि मुद्दाम स्पेशल तिच्या कुकिंग क्लाससाठी तिने आत्याच्या मागे लागून लागून जवळच्या टेलरीणबाईंकडून शिवलेले ॲप्रन आणि डोक्यावर पांढरी उंच टोपी घातली. तर बघा सख्यांनो, आज आपण एक नवीन पदार्थ बनवायला शिकणार आहोत. आम्ही तिन्ही मैत्रिणींनी आज्ञाधारकपणे माना डोलावल्या. त्यासाठी लागणारं साहित्य लिहून घ्या. आम्ही आमच्या वह्यांवर पेन्सिलीने भराभर लिहून घेऊ लागलो. एक किलो भेंडी, एक किलो मटार, एक किलो वालाच्या शेंगांचे दाणे, एक किलो तुरीच्या शेंगांचे दाणे, थोडी हळद, थोडं तिखट आणि अगदी चवीपुरते मीठ. थोडी हळद, थोडं तिखट आणि चवीपुरते मीठ असं म्हणताना तिने हाताच्या पंजांची अशी काही खूण केली की त्यात एक एक किलो मीठ, तिखट आणि हळद सहज मावलं असतं. पण आपण कोणता पदार्थ करणार आहोत हे तर सांग. मी माझ्या अज्ञानाचं प्रदर्शन केलं. अगं साहित्य बघूनही तुला कळलं नाही? कमाल आहे बाई, काहीच येत नाही तुला कुकिंगमधलं. खरंच आपल्याला काहीच येत नाही असं वाटून मी खजील झाली. अगं आपण भेंडियो ही भाजी करणार आहोत, ठमी तिरपं हसत म्हणाली. भेंडियो ते काय असते? आम्ही उंधियो ऐकले आहे बॉ, आमची एक मैत्रीण म्हणाली. अगं उंधियो नाही, उंदिरियो म्हणतात त्याला. काहीच कसं माहीत नाही गं तुम्हाला?
ठमी आमच्यावर डाफरली. त्यामुळे खरा शब्द उंधियो आहे गं असं मला कळवळून सांगावंसं वाटलं, पण हिंमत झाली नाही. तर माझं म्हणणं हे आहे की सगळे जे करतात तेच आपण का करा? आपण जरा हटके काहीतरी केलं पाहिजे, नाही का? त्यामुळे हे माझं इन्व्हेन्शन आहे असं समजा हवं तर. बोटं चाटत जेव्हा खाल तेव्हा पटेल तुम्हाला. नेहमीच्या उंधियोमध्ये टाकतात वांगे, आपण वांग्यांऐवजी भेंडी टाकू, म्हणजे होईल ती आपली लवकरच जगप्रसिद्ध भाजी भेंडियो. मी सांगते सख्यांनो, तो दिवस दूर नाही जेव्हा प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये सगळ्यात पहिले जर कुठल्या डिशची डिमांड असेल तर ती म्हणजे ठमी स्पेशल भेंडियोचीच. जो तो म्हणेल, एक प्लेट भेंडियो दे ना. अहो आम्ही ना इथे फक्त ठमी स्पेशल भेंडियोच खायला आलोय, असे कुटुंबाला घेऊन येणारे कस्टमर म्हणतील. आई, ते चॉकलेट केक वगैरे काही नको मला, मला फक्त भेंडियोच पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, असे लहान मुलं हट्ट करतील. या चविष्ट भेंडियोच्या साक्षीने मी तुला सांगतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, असं प्रेमिक प्रेमिकांना सांगतील. आहात कुठे तुम्ही सख्यांनो? ठमी उत्तेजित आवाजात म्हणाली. तिच्या वर्णनाप्रमाणे वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसलेल्या आम्ही सगळ्या मैत्रिणी पुन्हा ठमीच्या कुकिंग क्लासमध्ये अवतीर्ण झालो आणि ठमीकडे अत्यंत कौतुकाने बघू लागलो. वाह, काय टॅलेंटेड मैत्रीण आहे आपली. माझं मन अभिमानाने भरून आलं. तिनं भराभर कशात काय टाकायचं हे सांगून आणि कृती करून भेंडियो कसा बनवायचा हे आम्हाला शिकवून टाकलं. आता बघा, हा तुम्हाला मी डेमो दिला. खरी रंगीत तालीम आज संध्याकाळी होणार आहे. तेव्हा कोणाकोणाला भेंडियो खायचा आहे? ठमीने विचारलं. मला, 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 आम्ही सगळ्यांनी हात वर केले. ज्यांना ज्यांना भेंडियो खायचा त्यांनी आज संध्याकाळी सात वाजता आमच्याकडे आगमन करावे, ठमीने आम्हाला आमंत्रण दिलं होतं. वाह, आता संध्याकाळी आपल्याला भेंडियो खायला मिळणार. भविष्यात जगभर सर्वत्र प्रसिद्ध होणाऱ्या या अनोख्या पदार्थाची चव घेण्याचा पहिला मान आपल्याला मिळणार, या भावनेने आम्ही जमिनीपासून दोन फूट अंतरावर तरंगतच आपापल्या घरी पोचलो. आता कट टू स्थळ ठमीचे घर. संध्याकाळचे सहा वाजले आहेत. ठमीचे बाबा नुकतेच ऑफिसमधून येऊन घरात स्थानापन्न झालेले आहेत. ठमीच्या आईने त्यांना आज ठमी स्वयंपाक करणार असं सांगितल्यामुळे पाणी पिता पिता त्यांना जोरात ठसका लागला आणि त्यांच्या पोटात गोळा आला आहे. ठमीच्या आजीने चूर्णाची बाटली आणि कवळी हातात घट्ट धरून देवाची आराधना सुरू केली आणि मनात म्हटलं, बरं झालं बाई हे ठमीचे म्हणजेच ठमीचे आजोबा त्यांच्या मित्राकडे गेलेले आहेत आज. ठमीच्या आईची घालमेल सुरू आहे. ती सारखी स्वयंपाकघराच्या दाराशी डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत आहे. Mom, please don't disturb me, सारखं येऊन पाहू नको. मला तुम्हा सगळ्यांना सरप्राईज देऊन आश्चर्यचकित करायचं आहे. सरप्राईज तर नक्कीच मिळणार आम्हाला आज, पण त्याचीच भीती वाटते, आत्या स्वतःच्या मनाशी म्हणाली. बरोबर सातला दहा कमी असताना ठमीचे सगळे पदार्थ रेडी झाले होते. तिच्या मदतीला म्हणून मी आधीच तिथे जाऊन बसली. टेबलवर भराभर तिने मांडामांड केली. चला सगळेजण जेवायला, तिने सगळ्यांना बोलावलं. तिने असं म्हणताच आत्या, मामा आणि आजी सगळ्यांच्या पोटात धस्स झालं. सगळे मनावर दगड ठेवून डायनिंग टेबलजवळ बसले.
ती एकेक पदार्थांवरची झाकणं काढू लागली. हे बघा पुलाव, ह्या पोळ्या, हा शिरा आणि ही सगळ्यात महत्त्वाची डिश भेंडियो. तिने असं म्हणताच अरे देवा असं म्हणतच तिच्या आजीला भोवळच आली. आत्याने आजीला लगेच सावरलं आणि थोडं पाणी प्यायला दिलं. थांबा, मी आधी चव घेऊन बघते असं आत्याने सगळ्यांना सावध पवित्र्यात सांगितलं. अगं पोळी अगदी पापडासारखी झाली आहे ठमे, पोळ्या काहीच फुगल्या नाहीत तुझ्या, आत्या म्हणाली. ठमी हलकं हसत म्हणाली, अगं त्या गर्विष्ठ नाही फुगायला, डाऊन टू अर्थ आहेत त्या म्हणून फुगल्या नाहीत, सिम्पल. आणि हा पुलाव तर काहीच शिजला नाही, किती वेळ कुकरमध्ये ठेवला होतास तू? आत्या म्हणाली. बरोबर एक मिनिट, ठमी शांतपणे म्हणाली. एक मिनिटात काय तुझ्या. मामांकडे बघून आत्याने पुढचे शब्द गिळले. अगं त्या पाककलेच्या प्रोग्राममध्ये तसंच दाखवलं होतं. त्या बाईने कुकर गॅसवर चढवला तोपर्यंत मी पाणी प्यायला आली आणि पाणी पिऊन मी टीव्हीसमोर जाईस्तोवर त्या बाईचा पुलाव रेडी होता, खरंच, ठमीने शपथेवर सांगितलं. आत्याने नंतर शिऱ्याची चव घेतली आणि नाक गोळा करून ती ठमीला म्हणाली, अरे रे ठमे, शिऱ्यात कधी मीठ टाकलेलं पाहिलं तू? अगं त्याच प्रोग्राममध्ये. हे बघ माझी रेसिपीची वही बघ वाटल्यास, असं म्हणून ठमीने तिला वही दाखवली. आत्याने वहीत बघितलं तेव्हा तिला कळलं की ठमीने रव्याचा शिरा आणि रव्याचा उपमा यांची रेसिपी मिक्स करून टाकली होती. तुपाच्या शिऱ्यात तिने बदाम, किसमिससोबतच हळद, मीठ टाकून दिलं होतं. अगं या दोन रेसिपीज तू मिक्स केल्या आहेत ठमे भवाने, तू एका जागेवर बसून लिहिल्या नाहीत का रेसिपीज? आत्याने विचारलं. ते मी एकाच जागेवर बसून लिहिलं, पण मध्येच मी पाणी प्यायला गेली होती स्वयंपाकघरात, ठमी निरागसपणे म्हणाली. ठमूताई, यापुढे एक लिटर पाण्याची बाटली घेऊनच बसत जा जवळ, उगीच पुन्हा पुन्हा उठायचं काम नको. तुझ्या पाण्याने सगळं तुझं सरप्राईज पाण्यात गेलं ना बाई, आणि आमच्यावर आता पाणी पिऊनच झोपायची वेळ आली ताई, आजी म्हणाली. ठमीचे बाबा हा सगळा वार्तालाप सुरू असताना हताशपणे हातावर डोकं ठेवून शांतपणे बसून होते. असे नाराज होऊ नका, माझी स्पेशल डिश अजून बाकी आहे, ती खाऊन तुम्ही बोटं चाटत बसाल, ठमी एकदम आत्मविश्वासाने म्हणाली. ती कोणती बाळ? आत्तापर्यंत शांत बसलेले ठमीचे बाबा हळूहळू मान वर करत बोलले. ढॅनटॅडॅन. ठमीने उत्साहाने भेंडियो वरचे झाकण काढलं. सगळे त्याकडे डोळे विस्फारून बघतच राहिले. हे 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 काय आहे? ठमीचे बाबा भेदरून म्हणाले. हे आहे भेंडियो. तिने असं म्हणताच मामांनी दोन्ही हात लांब करून धाडकन टेबलवर मान टाकली. अरे खाऊन तर बघा, हे माझं इन्व्हेन्शन आहे. वांग्याऐवजी मी भेंडी वापरली आहे. उंदीरियोच्या ऐवजी भेंडियो. ठमी समजवण्याची केविलवाणी धडपड करत होती. काय उंदीरियो? अरे बापरे, असं म्हणून तिच्या बाबांनी वर केलेली मान पुन्हा धाडकन टेबलवर आदळली.
आता आत्या, मामा आणि आजी तिन्ही तिघंही तिन्ही दिशेला वेगवेगळ्या दिशेला बघू लागले. कोणीही ठमीशीच काय पण एकमेकांशी सुद्धा बोलायला तयार नव्हते. तेवढ्यात घड्याळात सात टोले पडले आणि बाहेर फाटकाजवळ मला आवाज आला. सगळ्या मैत्रिणी ठमीच्या आमंत्रणावर आल्या होत्या, परंतु त्या घरातला रागरंग बघून आल्या पावलीच परतल्या. मी सुद्धा हळूच मागे मागे दाराकडे सरकत काढता पाय घेतला. दुसऱ्या दिवशी कळलं की ठमीला खूप म्हणजे खूपच बोलणे खावे लागले आणि तिने तिच्या भेंडियोची चव घेतल्याने डॉक्टरांनी दिलेले कडू कडू औषध गोळ्यासुद्धा तिला खाव्या लागल्या. आता आत्या तिला भीतीने स्वयंपाकघरात शिरूच देत नाही. तिला जे काही हवं असेल ते तिला स्वयंपाकघराच्या बाहेरच देते. आत्ता थोड्या वेळापूर्वी खेळताना ती मला म्हणाली, थोडं कमी जास्त झालं असेल साहित्य, पण म्हणून काय झालं? त्यात मी आणखी इन्व्हेन्शन करून त्याची चव सुधरवू शकतेच. पण आईला हे कोण सांगणार? आईच्या अशा हट्टी स्वभावाने भेंडियो वर्ल्ड फेमस डिश बनता बनता थोडक्यात राहिली. तर अशी आहे आमची ठमी, नाही कोणापेक्षा कमी आणि अखंड गोंधळाची हमी. श्रोते हो, ही होती कथा ठमीची पाककला. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.